आयुष्य बदलतील असे अनमोल विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कधीही विसरू नका की तुम्ही तुमच्या कथेचे मुख्य पात्र आहात. दुसरा कोणीही तुमच्या आयुष्याचा नायक होऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या आयुष्याचे नायक आहात आणि तुमच्या जीवनावर फक्त तुमचा कंट्रोल असायला हवा, इतरांचा नाही. जेव्हा तुम्हाला नियंत्रित करता येत नाही तेव्हा लोक तुमच्यावर रागवतील, तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील, तुमचा द्वेष करतील, तुम्हाला टोमणे मारतील, लोकांमध्ये तुमचा अपमान करतील. अपयशी लोकांबरोबर बसा. त्यांच्याकडे अहंकार नसतो, फक्त अनुभव असतो आणि तो अनुभव तुम्हाला यशस्वी लोकांपेक्षाही जास्त शिकवू शकतो. तुमचं शरीर काहीही करू शकतं जर तुमचा अहंकार त्याला गंभीरपणे घेत असेल तर. अहंकाराच्या आहारी गेलेलं शरीर कधीही काहीही बदल घडवू शकत नाही. जर लोकांना तुमचे विचार पटत नसतील, तुमच्या विचारांशी ते जुळवून घेऊ शकत नसतील तर तुमचे विचार नाही तर तुमच्या आयुष्यातील लोक बदला. तुमचं डोकं म्हणजे तुमचं शस्त्र आहे, पण तेव्हाच जेव्हा ते प्रशिक्षित असेल, अनुभवी असेल तरच. माणूस तेच ऐकतो जे तो समजू शकतो. न समजणारे किंवा किचकट गोष्टी, किचकट विचार समजू शकत नाही अशा गोष्टी तो सरळ सरळ दुर्लक्षित करतो. जो आपली मते मांडू शकत नाही तोच गुलाम आहे. तुमच्या नात्यांमध्ये आपण आपले मत मांडू शकत नाही ती नाती आपल्याला गुलाम करतात. कुठल्याही संकटाच्या क्षणी, वाईट परिस्थितीत स्वतःला तुटू देऊ नका. स्वतःला इतकं मजबूत ठेवा की प्रत्येक क्षणाला तुम्ही ठामपणे सामोरे जाल. फक्त आपल्यामुळे इतरांची हानी होणार नाही याकडे लक्ष असू द्यावे. कधीकधी खूप बोलण्यापेक्षा शांत राहणं जास्त चांगलं असतं. शांत राहण्याने काही वादळे शांत करता येतात, काही संकटे थोपवता येतात. पिंजऱ्यातून बाहेर पडण्याची हिंमत असेल तर आकाश तुमचं आहे, परंतु ज्याला पिंजऱ्यात राहण्याची सवय झाली तो मुक्त होऊनही गुलाम होतो. पर्याय होऊ नका, प्राधान्य व्हा. नेहमी इतरांसाठी उपलब्ध झालात की तुम्ही पर्याय म्हणून हमखास वापरले जाता किंवा पर्याय म्हणूनच राहता.
विश्वास आणि भीती दोन्ही अदृश्य गोष्टींवर विश्वास ठेवायला लावतात. म्हणून आपला विश्वास योग्य ठिकाणी असायला हवा आणि कुठल्याही गोष्टीची भीती आपल्यामध्ये असू नये. आपण सगळे वेगळ्या पद्धतीने जखमी होत असतो. जखमी होणं फक्त शारीरिक नसतं किंवा शस्त्राने शरीरावर झालेले वार नसतात, तर कधीकधी शब्दांमुळे मनावर झालेले वारसुद्धा जखमी करून जातात. प्रत्येक गोष्टीवर भावनिक प्रतिक्रिया दिली तर नेहमी दुःखी राहाल. प्रमाणापेक्षा भावनिक असणं माणसाला दुःखी करतं. कुठल्याही गोष्टीची भीक मागू नका. जी गोष्ट हवी आहे त्यासाठी मेहनत घ्या, तरच त्याची किंमत तुम्हाला कळेल. हुशार माणूस तिथे परत कधीही जात नाही जिथे त्याचा अपमान झालेला असतो. माणसाचा स्वभाव त्याच्या हसण्यावरून सगळ्यात जास्त उमगतो. माणसाच्या हसण्यामागेही खूप गोष्टी दडलेल्या असतात. ज्यांना आयुष्यात काही करायचंच नाही ते नेहमी बहाणे शोधतात. ज्यांना खरंच काही मिळवायचंय ते कुठलंही कारण न सांगता कामाला लागतात. दोन समजूतदार लोक प्रेमात एकमेकांना स्वातंत्र्य देतात, ना की बंधनात ठेवतात. माणसाच्या समोर कधीही न झुकता प्रेमाच्या समोर झुकायचं. जिथं खरं प्रेम असतं तिथं अहंकार नसतो. माणसासमोर झुकणं म्हणजे अहंकारासमोर झुकणं, त्यासमोर हार मानणं होय. मागच्या भूतकाळातील दुःखांनी आणि भविष्यातल्या भीतींनी सध्याची आनंदी वेळ नष्ट करू नका. वर्तमान काळातील आनंद गमावू नका. बहुतेक लोक फक्त त्यांना फायदा होईल म्हणून समोरच्याची मदत करतात, तिथेही स्वार्थी भाव ठेवतात. स्वतःच्या भीतीवर विश्वास ठेवू नका, ती तुमच्या ताकदीला ओळखत नाही. स्वतःच्या भीतीवर विजय मिळवा आणि पुढे जात राहा. लोकांच्या मतांपेक्षा तुमच्या शांततेला तुम्ही जास्त महत्त्व द्यायला हवं. शेवटी सगळे निघून जातात. आयुष्य एकट्याने जगायचं असतं, म्हणून इतरांकडून अपेक्षा कमी ठेवा आणि स्वतःसोबत जगायला शिका. कधीकधी आपण चुकीचे नसतो, फक्त आपल्याकडे आपण योग्य आहोत हे सांगण्यासाठी आपल्याकडे योग्य शब्द नसतात. मुलांनी स्वतःचं असं व्यक्तिमत्व तयार करा की एखादी मुलगी एकटी तुमच्यासोबत अडकली तरी तिला सुरक्षितच वाटायला हवं.
आयुष्य फास्यासारखं आहे. कोणता नंबर पुढचा येईल कळत नाही. सगळंच अनपेक्षित असतं. अशा व्यक्तीवर प्रेम करा जो तुमच्या वेडेपणालाही समजून घेऊ शकतो, तुमच्या प्रत्येक वाईट काळात तुमच्या सोबत असतो, तुम्हाला समजून घेतो. लक्षात ठेवा, हिरा तोच जो कोळशाचा दाब सहन करू शकतो. आयुष्यात तोच यशस्वी होऊ शकतो जो सगळ्या संकटांना धैर्याने सामोरे जातो. ज्या गोष्टी तुमच्या नाहीत त्यात जास्त गुंतू नका आणि स्वतःला दुःखी करून घेऊ नका. आपल्या मागे असणाऱ्या लोकांची काळजी घ्या, बाजूच्या लोकांचा सन्मान करा आणि विरोधकांना मात द्या. एकदा निर्णय घेतला की मागे वळून पाहू नका. घेतलेला निर्णय योग्य आहे हे सिद्ध करायला प्रयत्नांची शिकस्त करा. माणूस जगात तेच पाहतो जे त्याच्या मनात असतं. आजूबाजूचं जग त्याला तसंच दिसतं जे त्याच्या मनात असतं. लोकांना आपलं दुःख तोपर्यंत समजत नाही जोपर्यंत ते त्या दुःखातून स्वतः जात नाहीत. आरामात राहून माणूस कधी पुढे जात नाही. पुढे जाण्यासाठी अथक परिश्रम आणि मेहनत लागते. कधी कधी भावनांना आवर घालावा तरच नाती टिकतात. स्वतःला काय हवंय ते ठरवा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत ते मिळत नाही किंवा तुम्ही मिळवत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.